शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 26 नोव्हेंबर 2024चा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, बाजार आता पूर्ण शांत झालेले आहेत. बाजारामध्ये अजिबात गिऱ्हाईक नाही, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, बाजार आता शांत झालेले आहेत. आता संक्रांत आता बाजार भरतील. जे बाजार चालू होते मित्रांनो, ते आता ऊसतोडीचे बाजार होते, म्हणजे कारखान्याचे बाजार होते. आता बाजारामध्ये अजिबात गिऱ्हाईक नाही, शेतकरी पण कमी येत आहे मित्रांनो. संक्रांतनंतर या ठिकाणी बाजार चांगले भरतील, पाहू शकता या ठिकाणी. तर मित्रांनो, धुळेच्या बाजारामध्ये माडवी, गावरान, खिल्लार असे जोडे विक्रीसाठी येतात. ज्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी यायचं असेल तर मंगळवारचा बाजार असो, या ठिकाणी म्हशींचा बाजार पण भरतो, बैलांचा बाजार भरतो, शेळींचा आणि कोंबडींचा बाजार भरतो मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी आता बैल आलेले आहेत, कमीत कमी 100-200 जोडे आलेले आहेत मित्रांनो. कारण या बाजारामध्ये येतात पण गिऱ्हाईक नसतं. पाहू शकता या ठिकाणी बरेच जोडे विक्रीसाठी आलेले आहेत. पाहू शकता गावरान, माडवी असे जोडे विक्रीसाठी आले आहेत. बाकी गाड्या पण येतात. पाहू शकता या गाडीमध्ये एक एक दोन दोन जोडे घेऊन येतात, तीन बैल आहेत त्या गाडीमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईबर करा. पाहू शकता या ठिकाणी बरेच जोडे विक्रीसाठी आलेले आहेत. जर तुम्हाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी शेतकरी पण असतात, व्यापारी पण असतात. हे पहा मित्रांनो. शेठ नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
सहा बैल.
6 बैल आहेत. कुठली खरेदी असते आपल्याला?
शेती आहे तळोदा.
खेती आहे तळोद्याची. आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
बाकी रोख, बाकी उधार.
बाकी रोख आणि बाकी उधार.
हो.
हे जोडीची लावली का किंमत आपण?
65,000.
सांगायला 65 आणि द्यायला कसे होतील?
हो. 55पर्यंत.
55 पर्यंत. कोणी मागितले अजून?
हा, मागा 51 52ला.
51 किंवा 52ला मागितले गेलेत. दाताला कसे दोघे?
हा, पूर्ण झाले.
दाताला हे पूर्ण आहेत. काय गॅरंटी असणार यांचीवाली?
मारक्या बशा उसपट्या.
फुल गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे मालक चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी याला 2-4 हजार रुपये जोडीच्या मागे कमी होणार आहेत.
हो, फुल हो.
हे गावरान आहे का बाजूला?
हा, गावरान.
काय किंमत यांचीवाली?
60,000.
सांगायला साडे आणि द्यायला कसे होतील?
5-7 कम करून देऊ.
कमी जास्त होणार आहेत.
हो.
दाताला कसे दोघे?
पूर्ण झाले ते.
दाताला हे पूर्ण आहेत. काय गॅरंटी असणार यांचीवाली?
मारक्या बशा उसपट्या.
फुल गॅरंटी असणार आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
हो, फुल गॅरंटी, बिलकुल फुल गॅरंटी.
मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण स्क्रीनवर नंबर टाकलेला असो. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. दोंडाचे व्यापारी आहेत ते. पाहू शकता जोड्या वगैरे आपण. ही पण आपली का?
हा, आपली
काय किंमत याचीवाली?
70,000.
सांगायला 70 आहे आणि द्यायला कमी जास्त होणार आहेत.
करू कमी जास्त.
दात दाखव बरं यांचीवाले. कसे दाताला आहे? दाताला पूर्ण आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे चांगले आहेत. प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या जोड्या या धुळ्याच्या बाजारामध्ये येत असतात मित्रांनो. बरोबर. जर तुम्हाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात. जोड्या वगैरे मागून पाहू शकता तुम्ही. आज दोंडाच्या व्यापारीकडे मित्रांनो 3 जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. आपल्याला या ठिकाणी 1 रुपयावर पण जोडी भेटणार आहेत. आणि दोंडाचा बाजार गुरुवारचा असतो, त्या ठिकाणी पण यांची दावा नसते. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण स्क्रीनवर नंबर टाकलेला असतो, तुम्ही या मित्रांनो खरेदी करा. बाजार जरा शांत आहेत मित्रांनो. आता पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भाऊसाहेब धनगर दोंडाईच्या.
Mobile number.
9657833516.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं स्क्रीनवर आपण नंबर टाकलेला असतो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण या ठिकाणी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी मित्रांनो माडवी, गावरान, खिल्लार अशा जोडी विक्रीसाठी असतात. पाहू शकता या ठिकाणी पण जोडी. शेठ नमस्कार.
नमस्कार.
एकच आणली का आज?
हो, एकच जोडी.
काय किंमत आहे जोडीचे?
तिची 61
सांगायला एक साडे आणि द्यायला कसे होतील?
95,000 रुपये.
55 पर्यंत होतील. आता आले का चालू?
आत्ता आलं सर.
आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे करता आपण?
हे आपण पैसे
हाकलून पैसे, कारण आपल्या जोडे गॅरंटीचे असतात.
गॅरंटी.
बरोबर. दाताला काय सांगितले? दाताला एक करदाते मित्रांनो, माडवी जोडे, सुंदर जोडे मित्रांनो. तुम्हाला जर ही जोडी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहू शकता या ठिकाणी जोडी पण चांगली आहे, कामाची गॅरंटी वगैरे असं संपूर्ण असणार आहेत, मार्के भाषेचे मालक असणार आहेत. पाहू शकता बाजार शांत आहे मित्रांनो, म्हणजे बाजारामध्ये जोड्या येतात पण गिऱ्हाईक नाही सध्या. आता ऊसतोडीचे बाजार संपलेले आहेत. आता जे पुढचे बाजार भरतील मित्रांनो ते बी संक्रांत नंतर शेतकऱ्यांचे बाजार भरतील, म्हणजे कामाच्या जोड्या असतील आता पूर्ण कामाची गॅरंटी. फायनल किती होतील मग यांचे?
95,000 रुपये.
55 पर्यंत. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव Vithoba Pandurang Patil, mobile number 9637103331.
Mobile number? शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांना जोडी वगैरे घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण या ठिकाणी खरेदी करू शकता. जोडी पण चांगली मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली जोडी पाहू शकता या ठिकाणी. माडवी जोडी मित्रांनो, दाताला करदात आहेत, संपूर्ण गॅरंटी असणार आहेत. या ठिकाणी मित्रांनो जोड्या बरेच आलेले आहेत विक्रीसाठी. सिंगल बदला पण बदल्याचा व्यवहार पण होतो, कामाची गॅरंटी असलेल्या जोड्या असतात मित्रांनो. तुम्हाला जर या ठिकाणी खरेदी करायची असेल तर आपण या ठिकाणी खरेदी करू शकता आपण. शेतकरी दादा पण काय किंमत आहे जोडीची मग?
हा शेतकरी. 65,000.
सांगायला 65 आणि द्यायला कसे होतील?
55.
55 पर्यंत. कोणी मागितले बाजारामध्ये?
हो, मागितली. दोन तीन जणांनी मागितली.
कितीपर्यंत मागितलं आता?
40-45 पर्यंत मागितली.
40 किंवा 45 पर्यंत. कुठले आपण?
मेथी.
मेथीचे आहेत का आपण? दाताला कसे दोघी मग?
करदाते दोघे.
दाताला हे दोघी करदाते मित्रांनो. शेतकऱ्याची जोडी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोडी पण चांगली मित्रांनो, शेतकरीची जोडी म्हटलं गेली एकदम गॅरंटीची जोडी असते. पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला जर या ठिकाणी खरेदी करायची असेल शेतकरीची जोड, आपण कॉन्टॅक्ट नंबर घेतो.
65,000.
पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी वगैरे. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दिनेश विजय धनगर.
गाव मेथी, मोबाईल नंबर?
मेथी. 8766720561.
बरोबर. मित्रांनो शेतकरीची जोडी जर तुम्हाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. दादा आपण बी शेतकरी का व्यापारी का आपण?
नाही, व्यापारी.
कुठले आपण?
दोंडाच्या.
दोंडायचे का? नाव काय आपल्याला?
पावबा धनगर.
पावबा धनगर. काय किंमत लावली जोडीची माही?
जोडी सांगायची 45.
सांगायला 45,000 आहे. बाजारामध्ये कितीला मागितली?
मागताय 32,000.
32,000 पर्यंत. आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसे करता आपण?
व्यवहार एकदम क्लिअर व्यवहार आहे.
किल्लर व्यवहार असतो आपला, उदारपणे व्यवहार असतो का आपल्याला?
मग असतो ना.
दोंडायच्या बाजारामध्ये आपली दावण पण असते का?
हो.
बरोबर. तर मित्रांनो 32,000ला बाजारामध्ये मागितला गेलाय. तर फायनल किंमत काय म्हणजे वाली?
फायनल देऊ ना 37-36 पर्यंत.
असं आहे. दाताला काय सांगितलं आपण हे?
दादाला एकदम कोरे.
दाताला एक कोर आहेत मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. दोंडायचे व्यापारी मित्रांनो, फुल गॅरंटी पाहू शकता आपण या ठिकाणी.
सर्व गॅरंटी.
तुम्हाला जर मित्रांनो जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव पावबा धनगर. माझा मोबाईल नंबर आहे 7499382633.
7499 68 38 26 31.
38 26.
तर मित्रांनो आपल्याला 33. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जरी जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. दोंडायचे व्यापारी मित्रांनो, पाहू शकता जोडी वगैरे आता पायामध्ये चांगली, कामाची गॅरंटी असलेली. बाजारामध्ये ही 32,000ला मागतायत, पण त्यांना द्यायची ती 40-45च्या पुढे. <clears throat> दादा काय किंमत आहे जोडीची?
65,000.
शेतकरी का आपण?
हो.
कुठले आपण?
याडो.
न्याडोचे, न्याडोच मावडीचे.
हां.
तर मित्रांनो, 65,000 रुपये किंमत आहे सांगायला. आणि द्यायला कशी होतील?
55 पर्यंत.
55 पर्यंत. कोणी मागताय का हिला?
मग 48,000.
कितीपर्यंत मागितली? 48 पर्यंत. आणि दाताला कशी मग? दाताला कोरेत. काय गॅरंटी कामाची यांची?
फुल गॅरंटी, नागर वकर बिकर सगळं.
फुल गॅरंटी असणार आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी, शेतकऱ्याची जोड म्हटलं गेलं पूर्ण गॅरंटीची असते आणि शेतकऱ्याकडे व्यवहार फसवणूकचा होत नाही. मित्रांनो, बरेच जण मला कमेंट करता की दादा शेतकरीची जोडी दाखवा. आता तुम्हाला मी या शेतकरीची जोडी पण दाखवतोय. पाहू शकता, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. हातापायामध्ये चांगली जोडी आहे मित्रांनो. तर काही मित्रांनो काही बदलाव वगैरे पण करतात या ठिकाणी व्यापारी आणि शेतकरी पण येतात या ठिकाणी. बरेच शेतकरी असतात, खेडेपाड्याचे आलेले असतात. मित्रांनो, आपण प्रत्येक वेळेच्या माध्यमातून व्यापारीचाही नंबर टाकलेला असतो, शेतकरीचाही नंबर टाकलेला असतो. तुम्हाला जर या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. आता शेतकरीचं नाव आणि मोबाईल नंबर घेऊ आपण व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
शिवाजी साहेबराव बुवा, 72 19 43 43 15.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जरी जोड घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण या ठिकाणी खरेदी करू शका. हे पहा मित्रांनो, बरेच जोडे या ठिकाणी आता येत आहेत एक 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 करून. मित्रांनो, या ठिकाणी ससा आहे ना, माडवी जोड्या येतात, गावरान पण येतात. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी पण आलेले जोड्या आता ससा व्यापारींच्या जोड्या पण असतात या ठिकाणी, शेतकऱ्यांच्या जोड्या पण असतात आलेल्या. या ठिकाणी माडवी जास्त येतात मित्रांनो बाजारामध्ये. पाहू शकता, बऱ्याच जोड्या या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या आहेत. तुम्हाला जर मित्रांनो या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. मंगळवारचा बाजार असो, म्हशींचा बाजार पण चांगला भरतो, बैलांचा बाजार पण चांगला भरतो या ठिकाणी. आता बाजाराला सुरुवात होते मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच जोडे विक्रीसाठी आलेले आहेत. इकडे पूर्ण गाड्या उभे राहतात मित्रांनो आणि बरेच खेडेपाड्यातून या ठिकाणी जोड्या येत असतात. हे पहा मित्रांनो, एक खिल्लार जोडी इकडे येते, पाहू शकता आपण. तुम्हाला जर <clears throat> काय ऑफर आहे दादा याच्यावाली?
यांची 75 सांगायचे.
सांगायला 75 आहे. कितीपर्यंत होतील हे?
एक फायनल 70 पर्यंत.
70 पर्यंत होतील मित्रांनो. खिल्लार जाते, पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर येऊ शकतात. आता बा येता येते एक एक जोडी पण चांगली आहे, पाहू शकता आपण. कसे दाताला आहे?
तो चार दात आहे, हा सहा दात.
तो एक 4 दात आहे, एक 6 दात आहेत. तर द्यायला कसे होतील फायनल मग?
70 सांगितले ना दादा.
70 पर्यंत होतील. तर मी कामाची गॅरंटी काय यांच्यावाली?
फुल गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी असणार आहेत, मार्के बसायची पूर्ण गॅरंटी असणार आहेत, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भरत राजर बच्छाव.
कुठले आपण?
वनपट.
वनपटचे आहेत. Mobile number?
9637874658.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर ही जोडी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करू शकाल. जोडी पण चांगली मित्रांनो, कामाची गॅरंटी असलेली. खिल्लार जाते मित्रांनो. या ठिकाणी खिल्लार पण येतात, माडवी येतात, गावरान येतात, बरेच जोड्या या ठिकाणी येत असतात मित्रांनो. बाजाराला सुरुवात झालेली आहे. आता एक एक जोड्या या ठिकाणी येत आहेत, पाहू शकता आपण. तर तुम्ही या मित्रांनो या ठिकाणी खरेदी करा, जोड्या वगैरे चांगल्या असतात, प्रत्येक शेतकरीला परवडेल. तर तुम्हाला मित्रांनो एक महत्त्वाचा विषय सांगतो मी. या ठिकाणी आपले बरेच व्यापारी आहेत, इथून खरेदी करतात. खेतिया, तळोदा किंवा धुळे बाजार असो किंवा वैजापूरचा बाजार असो, तिथून खरेदी करतात आणि आपल्या बाजारामध्ये विकतात जोड्या वगैरे. या ठिकाणी बऱ्याच गाड्या येतात मित्रांनो, गाड्यामध्ये गाड्या पुरा लोड झालेल्या जोड्या वगैरे.
जोड्या पण चांगल्या आहेत, फुल गॅरंटीच्या. हे पहा, या ठिकाणी पण जोड्या उभ्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाचा विषय, आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्रायबर करा आणि आपल्या फेसबुकचं पेज पण आहे मित्रांनो, खानदेश बैल बाजार म्हणून, त्या पेजला पण तुम्ही फॉलो करून घ्या, म्हणजे कारण माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला त्या पेजला पण पाहायला भेटेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा.
आमले मेले आबा.
कुठले आपण?
चिंचोळा.
चिसवाडचे शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
काय जोडी घेण्यासाठी आले होते का आपण?
हा, जोड घ्यायची.
असं आहे का? नाव काय आपल्याला?
महेंद्र बापू पाटील.
महेंद्र बापू पाटील. मित्रांनो, शेतकरी, ते आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत, ते येत असतात त्या चॅनलला. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी बरेच जोडे विक्रीसाठी आलेले आहेत. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्रायबर करा, पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो.